माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अशा एका विषयाकडे नजर टाकणार आहोत जो आपल्या सभोवताली असतो, पण कधी कधी आपल्या लक्षातही येत नाही. निसर्गातील ते अद्भुत चमत्कार, जिथं झाडं एकमेकांशी बोलतात, मधमाशा नाचून संदेश देतात आणि प्रत्येक हिमकण स्वतःची वेगळी ओळख जपतो. चला तर मग या अदृश्य पण जिवंत जगाची सफर करूया. बंधू भगिनींनो, जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांशी शेअर करायला विसरू नका. चला तर मग निसर्गातील या अद्भुत चमत्कारांमध्ये अधिक खोलवर जाऊया. निसर्ग आपल्याला रोज भेटणारा पण कधीच पूर्ण उलगडता न आलेला एक चमत्कार आहे. जेव्हा आपण झाडांकडे, फुलांकडे, आकाशाकडे बघतो तेव्हा दिसतं फक्त सौंदर्य, पण या सौंदर्याआड लपलेली आहे एक अद्भुत शास्त्रीय कहाणी. आपण बघतो मधमाशा फुलांवरून उडताना, पण आपण जाणतो का या छोट्याशा जीवांनी एक विलक्षण भाषा शोधली आहे. त्या नाचून एकमेकींना सांगतात कुठे आहे मध, किती दूर आहे आणि कोणत्या दिशेला आहे. हा नाच म्हणजे विज्ञानाने सिद्ध केलेली निसर्गाची एक संवाद शैली आहे. बंधू भगिनींनो, झाड तेही एकमेकांशी बोलतात. त्यांच्या मुळांमधून एक अदृश्य जाळं तयार होतं, ज्याला वूड वाईड वेब असं म्हणतात. एखादं झाड जर आजारी असेल तर दुसरी झाडं त्याला अन्न पुरवठा करतात. निसर्ग आपल्याला सहकार्य शिकवतो. हिमवर्षावाची जादू माहितीये का? प्रत्येक हिमकणाची रचना अनोखी असते. संपूर्ण पृथ्वीवर एकही हिमकण दुसऱ्यासारखा नसतो. निसर्गाने तयार केलेली ही अनोखी चित्र एक सूक्ष्म कलाकृतीच आहे. आणि पाणी, बंधू भगिनींनो, ज्याला आपण फक्त प्यायला किंवा अंघोळीला वापरतो, ते सुद्धा काही वैज्ञानिकांच्या मते आपल्यावर झालेल्या भावनांचा, ऊर्जेचा प्रभाव साठवून ठेवू शकतो. पाण्याच्या स्फटिकांवर शब्द, भावना यांचा परिणाम होताना काही प्रयोगांमध्ये पाहिलं गेलंय. हे सगळं ऐकून एक गोष्ट लक्षात येते, निसर्ग हा फक्त दिसण्यासाठी नाही तर समजण्यासाठी आहे. प्रत्येक झाड, प्रत्येक पान, प्रत्येक थेंब एक कहाणी सांगतोय. आपण फक्त पाहू नये, ऐकावं, समजून घ्यावं. बंधू भगिनींनो, चला तर मग आजपासून निसर्गाकडे केवळ डोळ्यांनी नाही तर मनाने पाहूया, कारण निसर्ग म्हणजे जिवंत चमत्काराचं एक जग आहे. प्रत्येक क्षणात दडलेला एक अद्भुत चमत्कार म्हणजे निसर्ग. धन्यवाद.